नमस्कार मित्रांनो, सगळी वादळे आपल्या जीवनात आपल्याला उद्ध्वस्त करायला येत नाही, काही आपल्या यशाचे रस्ते स्वच्छ करायला येतात. जगण्याचा फक्त हा अंदाज ठेवा, जो तुम्हाला समजून घेत नाही त्याला नजरअंदाज करा. कोणी तुझ्याबरोबर नाही तर वाईट वाटून घेऊ नको. या जगात स्वतःपेक्षा चांगला जोडीदार कोणीच नसतो. सगळ्यांना सुख देण्याची क्षमता भलेही तुमच्यात नाही, पण कोणाला दुःख तुमच्यामुळे होऊ नये हे तुमच्या हातात आहे. नाही खाल्ली ठोकर तर तुमच्या स्वप्नांची किंमत तुम्हाला कशी समजणार, आणि चुकीच्या गोष्टींना नाही भेटलात तर तुम्हाला बरोबर गोष्टी कधी समजणार. खुश राहायचं असेल तर जीवनातील निर्णय तुमची परिस्थिती पाहून घ्या, जगाचा विचार करून घेऊ नका. जे दुनिया ये जगाचा विचार करून निर्णय घेतात ते दुःखीच राहतात. मनात वाईट विचार ठेवून तोंडात गोडवा दाखवणे हे मला येत नाही. ज्याला मनापासून इज्जत दिली त्याला मनापासूनच दिली, ज्याला सोडलं त्याला मनापासूनच सोडलं. जेव्हा स्त्री कोणत्या पुरुषाला पसंत करते तेव्हा ती दुसऱ्या पुरुषाबरोबर दूर राहणंच पसंत करते आणि फक्त त्याचाच विचार करत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. धन्यवाद.